तर नागरिकांचा म्हणावा असा विकास झालेला नाही आहे अशी सगळ्यांची प्रतिक्रिया आम्हाला येते आणि सगळ्या नागरिकांची आम्हाला साथ आहे.
ही alandi च्या विकासाची निवडणूक आहे आणि विकास करण्याची क्षमता, विकास खेचून आणण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे त्याच्या मागे नागरिक 100% उभे राहतील.
रस्त्याची वगैरे कामं आमचे दीर सचिन काळे त्यांनी केलेली आहेत. म्हणजे अपोज लोकांनी खूप प्रयत्न केला त्यांना अडवण्याचा, पण त्यांनी त्यांच्या याच्यावर आमच्या कॉलनीमध्ये रस्त्याची याची कामं, लाईटीची बरीचशी कामं त्यांनी केलेली आहेत.
जे स्थानिक आहेत तेच प्रॉपर काम करतात. जे बाहेरून आलेत आणि ज्यांना बाहेरून उभे राहिलेत ते अजिबात सहकार्य करत नाही. ते टाइमपास कामं पुरते येऊन कामं करून निघून जातात.
त्यामुळे ह्याचं उत्तर मतदार देतील.
हो, ह्याचं उत्तर मतदार देतील ना त्यांना.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण alandi येथे आहोत आणि alandi येथील नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. खरं तर आपण alandi येथील प्रभाग क्रमांक 10मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 10मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जो आहे तो पॅनेल आज सध्या प्रभाग क्रमांक येथून सध्या नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत, नागरिकांचे प्रश्न जाणून घेत आहेत. खरं तर या पॅनलमध्ये आहेत ज्ञानेश्वर आप्पा प्रकाश वाघमारे आहेत. हे अनुसूचित जाती वर्गातून सध्या आता या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून प्रभाग क्रमांक 10मधून सध्या ही निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर आरती सुरेश आप्पा तापकीर हे देखील सध्या या OBC महिला वर्गातून सध्या आता ह्या निवडणूक लढवत आहेत. त्याच माध्यमातून तसं बघायला गेलं तर उज्ज्वलाताई काळे देखील आहेत, या देखील सर्वसाधारण महिला गटातून ह्या देखील सध्या निवडणूक लढवत आहेत. हे सगळे आता मतदारांपर्यंत पोहोचत आहेत आणि मतदारांपर्यंत पोहोचून समस्या काय आहेत आणि आपला जो प्रचार जो आहे तो या माध्यमातून केला जातो आहे. आपलं परिचयपत्रक जे आहे ते सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवलं जाते. सध्या हे तिन्ही उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, खरं तर प्रभागातला विकास झाला आहे का, नागरिकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
नमस्कार, मी आरती सुरेश तापकीर, प्रभाग क्रमांक 10 ब मधून निवडणूक लढवते आहे आणि राष्ट्रवादी पक्षातनं आहे. आमचं चिन्ह आहे घड्याळ. तर नागरिकांचा म्हणावा असा विकास झालेला नाही आहे अशी सगळ्यांची प्रतिक्रिया आम्हाला येते आणि सगळ्या नागरिकांची आम्हाला साथ आहे.
खरं तर तुमच्या अगोदर देखील या ठिकाणी जे नगरसेवक होऊन गेले त्यांच्या कार्यकालामध्ये विकास कामं कुठली झालीत आणि कुठली नाही झाली असं वाटते तुम्हाला? कुठली नागरिकांचे रोखठोक काय प्रश्न येत आहेत?
विकास कामं काय झाली हे कुणीही सांगत नाही आहे आणि आम्हालाही माहिती नाही आहे. आम्ही प्रभागात सक्रिय आहोत. काय विकास कामं झाली हे आम्हालाच माहिती नाही आहे आणि काय विकास केला आहे त्यांनी सांगावा, नागरिकांना सांगावा.
म्हणजे
<laughs>
प्रभागातल्या ज्या समस्या आहेत तशाच आहेत असं म्हणणं आहे तुमचं?
हो, अगदी बरोबर.
नगरसेवकांनी पाठीमागला विकासच केला नाही.
झालेलाच नाही आहे विकास, रस्ते आहे तसे आहे.
त्यामुळे नागरिक यावेळेस आपल्या मतदान स्वरूपी नक्कीच उत्तर देतीलच,
नक्कीच मतदारांना विनंती आहे की सगळ्यांनी या माध्यमातून उत्तर द्यावं,
उत्तर द्यावं आणि नक्कीच उत्तर देतील.
देतील अपेक्षा आहे सगळ्या मतदारांकडून आम्हाला की घड्याळ ह्या चिन्हाला, ह्या पक्षाला, अजितदादांच्या पक्षाला सगळ्यांनी निवडून द्यावं अशी अपेक्षा आहे आमची.
तुमच्या खरं तर तुमच्या या भागामध्ये जे माजी नगरसेवक होऊन गेलेले आहेत सचिन भाऊ काळे यांनी देखील या प्रभागातला चांगल्या प्रकारे त्यांच्या भागामध्ये चांगल्या प्रकारे विकास केला आहे,
हो, केलेलं, त्यांनी काम केलेलं आहे, सचिन काळे यांनी केलेलं आहे, ते आमच्यासोबतच आहे आत्ता.
त्यामुळे त्याच सोबतच आहेत. खरं तर हे सगळे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 मधून हा राष्ट्रवादीचा पॅनल आहे. हे सगळे दारोदारी जात आहेत. काय प्रश्न घेऊन येत आहेत सध्या नागरिक?
खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण बोलण्यापेक्षा करण्यासारखं खूप जास्त आहे. ही alandi च्या विकासाची निवडणूक आहे आणि विकास करण्याची क्षमता, विकास खेचून आणण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे त्याच्यामागे नागरिक 100% उभे राहतील. आम्ही सर्वतोपरी प्रत्येक नागरिकांच्या दारोदारी जाऊन आमचं मत मांडत आहे, त्यांचा आशीर्वाद घेत आहे आणि नक्कीच लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी 100% आहे. येथील नागरिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार, आमचं चिन्ह घड्याळ आहे आणि आमच्या पाठीमागे 100% उभे राहतील. सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे.
खरं तर तुमच्या निवडणुकीमध्ये तसं पाहिलं गेलं तर जे विरोधी पक्षातले आहेत त्या ठिकाणी म्हणजे बाहेरचा उमेदवार या ठिकाणी आयात करून त्याला उमेदवारी दिली जाते. मग नागरिक याला काय म्हणतायत?
नागरिक तर समाधानी नाहीच आहे ते.
कारण बाहेरचा उमेदवार येते.
हो, बाहेरचं उमेद ते म्हणजे असे हेच आहेत, समाधानी बिलकुल नाही आहेत. आणि काळे कॉलनीमध्ये रस्त्याची वगैरे कामं आमचे दीर सचिन काळे त्यांनी केलेली आहेत. म्हणजे अपोज लोकांनी खूप प्रयत्न केला त्यांना अडवण्याचा मागील ते जे होते तेव्हा, पण त्यांनी त्यांच्या याच्यावर आमच्या कॉलनीमध्ये रस्त्याची याची कामं, लाईटीची बरीचशी कामं त्यांनी केलेली आहेत. आमचे धीर सचिन काळे त्यांनी भरपूर कामं आमच्या कॉलनीमध्ये केलेली आहेत. हो, तेच आमच्यासोबत आहेत. मी त्यांची भाऊजाई आहे. हो.
खरं तर नागरिक आहेत, फक्त नागरिकांना आपण विचारतोय काय इथला काळे कॉलनीतला विकास झालाय?
हो, झाला आहे सर, केला आहे.
झालाय.
हो झालं, बऱ्यापैकी झालं आहे.
कसा विकास झालाय? बऱ्यापैकी झालाय.
रस्त्याची कामं केलेली आहेत, नळाची कामं केले, पाण्याची लाईन पाईपलाईन टाकलेली आहे, हे मी माझ्या डोळ्याने स्वतः अनुभवले.
डोळ्याने अनुभवले.
हो.
काय म्हणजे अजून तुम्हाला असा अपेक्षित आहे की कुठला विकास व्हायला हवा होता?
alandi चा विकास भरपूर अधुरा आहे.
तुमच्या प्रभाग क्रमांक 10 मधला कुठला विकास होणं गरजेचं होतं?
प्रभाग आपलाच नाही, प्रभाग एक असो व 10 असो, नगरसेवक असो या नसो, जो कार्यकर्ता आहे किंवा नगरसेवक असेल त्यांनी ती काळजी आणि जबाबदारी घेऊन ते काम पूर्ण करणे ते त्याचं कर्तव्य आहे. हो, 100% करावंच लागणार त्याला.
कर्तव्य करावंच लागतं त्यांनी.
फक्त मतासाठी येणे आणि मदत मागणे हे त्याचं चुकीचं काम आहे.
बरं, तुमच्या मताला मी देखील सहमत आहे. खरं तर कामकाज झालं असेल तर झालं म्हणावं, परंतु तुमच्या या प्रभाग क्रमांक 10मध्ये बाहेरचा जो उमेदवार या ठिकाणी आयात केला जातोय, तुमच्या स्थानिकांना इथून डावललं जातंय, याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, चुकीचं आहे ते. स्थानिकांना, जे स्थानिक आहेत तेच प्रॉपर काम करतात. जे बाहेरून आलेत आणि ज्याने बाहेरचे बाहेरून उभे राहिलेत ते अजिबात सहकार्य करत नाही. ते टाईमपास कामापुरते येऊन कामं करून निघून जातात.
त्यामुळे ह्याचं उत्तर मतदार देतील.
हो, ह्याचं उत्तर मतदार देते ना त्यांना आणि त्यांनाच समजेल की मतदान आपण खरं कोणाला केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
बस.
नक्कीच. खरं तर म्हणजे प्रभाग क्रमांक 10मधून हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो आहे तो पॅनल आहे. सध्या दारोदारी जात आहेत, दारोदारी प्रभागातल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या जाणून घेत आहेत, त्यांना आश्वासन देत आहेत की बाबा गेल्या जे कोणी नगरसेवक असतील त्यांचे काही प्रभागातले कामकाजं जे राहिले असतील ते आम्ही आमच्या माध्यमातून यापुढे तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू, ह्या पद्धतीनं चालतायत आणि नागरिकांना आश्वासित करतायत की तुमच्या प्रभागातला विकास आम्ही करू. त्यामुळे इथल्या सध्या आता प्रभागाची अवस्था अशी झाली की बाहेरचे जे काही उमेदवार आहेत जे आयात करून या ठिकाणी येऊन उभा ठेपलेले आहेत त्यांना इथले नागरिक कशा पद्धतीनं मतदान स्वरूपी उत्तर देतील हे देखील सध्या आता पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, alandi.